रोज उठून मुलांचा नेहमीचा प्रश्न, आज खायला काय करणार आहेस? रोज रोज वेगळं असं काय करायचं? हा प्रश्न आम्हाला पडतो ना. तर मग आज खायला काय करायचं हे जर आपल्याला सुचत नसेल तर आपण हे रव्याचे आप्पे करू शकतो. इथे मी दोन वाटी रवा घेऊन त्यात ताक आणि पाणी घालून भिजवत ठेवले. तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही दही घालू शकता. त्यामध्ये गाजर, टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर, मीठ, बेसिक मसाले, जिरंपूड, धनापूड हे घालून मी सगळं मिक्स करून थोडा वेळ झाकून ठेवणार आहे, जेणेकरून रवा भिजून येईल. आप्पे फुलून येण्यासाठी इथं मी खायचा सोडा घातलेला आहे, तुम्ही इनो घालू शकता. रवा भिजून झाल्यानंतर तव्याला तेल लावून तेव्हा तवा व्यवस्थित तापवून घ्या, जास्त कडक नको, जास्त गार नको. मग त्यामध्ये आपण बॅटर घालून झाकून ठेवायचं आहे बारीक करून. मोठं केला तर खालून आप्पे करपले जातात, त्यामुळे मीडियम हीटवर ठेवून आप्पे तुम्ही करून घेऊ शकताय शकताय. यासाठी लागणारी चटणी मी शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी करून घेतलेली आहे. यासाठी शेंगदाणा आणि कांदा थोडं भाजून घेऊन त्यामध्ये लसूण, मिरची आणि कोथिंबीर, जिरं, मीठ घालून फिरवून घ्यायचं.